आम्ही आऊंच्या घरी गेलो होतो तर तिथे आजी गाजर किसत होती. म्हटलं काय बनवायचे, तर आजी म्हणाले की गाजराचा हलवा बनवायचा आहे. मग मी आजीनंच म्हटलं की तुमची रेसिपी मला सांगा, तुमच्या पद्धतीने मीच गाजराचा हलवा बनवते. आजीने तिची पद्धत सांगितली आणि खरंच खूप सुंदर गाजराचा हलवा तयार झाला होता बनवून, खायलासुद्धा खूप छान लागत होता. त्याच्यानंतर मग थोडा वेळ आऊंच्या घरी थांबल्यानंतर परत भाऊजींच्या घरी आले. निशाची ड्युटी असल्यामुळं तिला यायला उशीर होणार होता, म्हणून मग पटकन सगळा स्वयंपाक उरकून घेतला आणि दशावतार मराठी पिक्चर बघत बघत आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. दुसऱ्या दिवशी आम्हाला नगरला यायचं होतं, तर त्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमेनिमित्त कालिका माता मंदिरामध्ये भाज्यांची सजावट होती. खूप सुंदर केली होती सगळ्यांनी, माझ्या मैत्रिणींनी. मला फक्त ह्या कार्यक्रमाला हजर राहता आलं नाही. त्याच्यानंतर मग बाजारामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन छान अशा भाज्या घेऊन आले. खूप सुंदर आणि फ्रेश भाज्या होत्या, त्या घेऊन आले. येताना मला भोपळा आणायचा होता, मग मी भोपळासुद्धा घेऊन आले, कारण आई आल्या होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई आल्या होत्या आणि मला त्यांच्यासाठी भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या होत्या. आम्ही दोन तीन वेळा बनवल्या, पण त्यांना काही मला त्या घाऱ्या खायला पाठवता आला नाहीत. इथे मग मी पटकन असं त्याची साल वगैरे काढून घेते आणि मग कुकरमध्येच मी वाफून घेते. आई माझी जेव्हा बनवायची तेव्हा ती भोपळा किसून वगैरे बनवायची, तर तीसुद्धा पद्धत चांगली आहे बरं का, पण इथे ना थोडासा वेळ वाचावा म्हणून मी असं ट्रिक करते. कुकरमध्ये दोन शिट्टीमध्ये छान असं भोपळा शिजून झाल्यानंतर तो मॅशरच्या साहाय्याने छान मिक्स करून घेतला. तो गरम असतानाच ह्याच्यामध्ये मी आपल्या आवडीनुसार गूळ घातला. गूळ इथे मी दोन वाटी घातलेला आहे, कारण जवळजवळ अर्धा किलो माझा भोपळा होता म्हणून. जस जसा गूळ वितेल तस तसं हे पा मिश्रण पातळ होत जातं. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी घातलेला आहे एक चमचा मिक्सरमध्ये फिरून बडीशेप पावडर केली होती आणि ती घातली. थोडंसं सुंठ पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडंसं जायफळ किसून घातलं. हे सगळं छान एकजीव करून त्याच्यामध्ये मी थोडंसं घातलेलं आहे पाव वाटी तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच गव्हाचं पीठ घातलेलं आहे. जास्त पीठ घालायचं नाही, जसं लागेल तसंच पीठ घालून छान असा गोळा मळून घ्यायचा. थोड्या मी घाऱ्या थापून बनवल्या आणि थोड्याशा मी अशी पोळी लाटून घेतली पळपुटावरती आणि मग वाटीच्या सहाय्याने छान अशी छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या, जेणेकरून कामही सोपं होईल आणि ते पटकनही होईल म्हणून. आई जेव्हा जेव्हा बनवायची ना तेव्हा ती भोपळा किसून वगैरे छान असं गूळ वगैरे घालून ते शिजवायची आणि मग ती ते स गो गोळा त्याचा बनवून झाल्यानंतर मग ती हाताने थापायची. त्या वासानेच आम्ही लहानपणी उठायचो ना आणि खायचो घाऱ्या. इतक्या आम्हाला घाऱ्या सगळ्यांना आवडायच्या. इथं तेलामध्ये मी घाऱ्या टाकल्यानंतर छान अशा त्या फुलल्या होत्या आणि मग छान अशा सगळ्या घाऱ्या मी बनवून घेतल्या. नाही म्हटलं तर ह्याला सगळ्याला ना बराच वेळ जातो आणि तेवढ्या वेळात मग आज आई मंथनला खेळवत होत्या. घाऱ्या बनवून झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि मंथन शाळेचा प्रोजेक्ट इथं आम्हाला बनवायचा होता, स्नोमॅन बनवायचा होता, म्हणून आम्ही दोघांनी छान असा शाळेचा त्याचा प्रोजेक्ट बनवून घेतला. कसा वाटला minivlog नक्की सांगा. Bye bye.